जवळजवळ पस्तीस विद्यार्थी कविता सादर करणार आहेत. मी सन्माननीय कवी कवींना विनंती करतो, थांबायचंय सगळ्यांनी, कोणी बाहेर जायचं नाही, थांबा दोन मिनिटं, कोणी उठायचं नाही आता परवानगीशिवाय. आपण पाच विद्यार्थी आणि एक ज्येष्ठ कवी असा क्रम लावूयात. एका विद्यार्थ्याला शाळेत जायचंय, आठवीचा तो आहे माझ्या माहितीप्रमाणे, श्री तिलोक जैन विद्यालयाचा सन्मित कटारिया याला मी आमंत्रित करतो की त्याने आपली एक रचना या ठिकाणी सादर करायची. आणि विद्यार्थ्यांना विनंती आहे की त्यांनी कविता सादर झाल्यानंतर आपला सन्मान घ्यायचा आहे. सन्मित कटारिया.
माझे नाव सन्मित सुनील कटारिया, इयत्ता सातवी, शाळेचे नाव श्री तिलोक जैन विद्यालय Pathardi. माझ्या कवितेचे नाव आहे आई. शब्द अपुरे पडतील, लेखणी पुरणार नाही, शाई संपेल पण आईची थोरवी लिहिता येणार नाही. आई, दिवसभर तू कर करत राहतेस काम, कधी करत कधीतरी करत जाना आराम. आई, दिवसभर करत राहतेस तू काम, कधीतरी करत जाना आराम. एवढी तुझ्यात येते कोठून ग शक्ती, एवढी तुझ्यात येते कोठून ग शक्ती, देवाची तू दररोज करतेस भक्ती. आई, आम्ही जेवल्याशिवाय तू जेवत नाही, आई आम्ही जेवल्याशिवाय तू जेवत नाही, देवाकडे स्वतःसाठी कधीच काही मागत नाही. आई, तुझ्या हातचे भाजी भाकरीचे जेवण खाऊन होत आहे आमचे पोषण. आई, तुझ्या हातचे भाजी भाकरीचे जेवण खाऊन होत आहे आमचे पोषण. खरं तर आईसाठी मूल साखरेपेक्षा गोड असतं, खरं तर आईसाठी मूल साखरेपेक्षा गोड असतं. कितीही उन्हाळ असलं तरी ते आईसाठी लाडकं असतं. माझ्या दुसऱ्या कवितेचे नाव आहे गणित विज्ञान प्रदर्शन. आत्ता तेवीस चोवीस पंचवीस तारखेला जिल्हास्तरीय गणित विज्ञान प्रदर्शन झालं अकोले येथे. त्यात माझा नंबर आला होता व मी जिल्हास्तरीय अकोले धर्मवीर आनंद दिघे या शाळेत प्रदर्शनासाठी गेलो होतो. जिल गणित विज्ञान प्रदर्शन श्री पानखडे सर व श्री कटारिया सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी बनवले लिंबू तोडणी यंत्र. श्री पानखडे सर व श्री कटारिया सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी बनवले लिंबू तोडणी यंत्र. विज्ञानात चालत नाही अंधश्रद्धेचे तंत्र. म्हणूनच आमचे मुख्याध्यापक श्री दौंड सर देतात आम्हाला विज्ञानाचा मंत्र. म्हणूनच आमचे मुख्याध्यापक श्री दौंड सर देतात आम्हाला विज्ञानाचा मंत्र. विज्ञान प्रदर्शनासाठी धर्मवीर आनंद दिघे स्कूल शाळा निवडली भारी. विज्ञान प्रदर्शनासाठी धर्मवीर आनंद दिघे स्कूल शाळा निवडली भारी. पहिल्या दिवशी शाळा निवडली भारी, भोजनाची व निवासाची चिंता मिटली सारी. पहिल्या दिवशी श्री अशोक अशोक कडूस साहेब व श्री भास्कर पाटील साहेब यांच्या हस्ते प्रदर्शनाचे झाले वैज्ञानिक पद्धतीने उद्घाटन.
पहिल्या दिवशी श्री अशोक कडूस साहेब व श्री भास्कर पाटील साहेब यांच्या हस्ते प्रदर्शनाचे झाले वैज्ञानिक पद्धतीने उद्घाटन. दुसऱ्या दिवशी परीक्षक करतात उपकरणांचे परीक्षण. तिसऱ्या दिवशी मान्यवर बालवैज्ञानिकांच्या पाठीवर देतात कौतुकाची थाप. तिसऱ्या दिवशी मान्यवर बालवैज्ञानिकांच्या पाठीवर देतात कौतुकाची थाप. असा हा तीन दिवसीय प्र-, विज्ञान प्रदर्शनाचा सोहळा असतो खास. धन्यवाद.
मी सुनीलजी गोसावी यांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्याचा सत्कार करावा. यानंतर मी लोंढे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपली रचना सादर करावी. लोंढे मॅडम यांना थोडीशी घाई आहे, त्यांना शाळेत जायचे, त्यामुळे त्यांनी आपली रचना या ठिकाणी सादर करावी.
धन्यवाद. कैलास दौंड सरांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं होतं की ज्यांना घाई असेल त्यांनी यायचंच कशाला. पण कसं आहे की भावना तेच सांगते, त्यांची भूमिका मी सांगते, ते आणि मी एकाच क्षेत्रात आहोत. भावना आणि कर्तव्य दोघांचाही मेळ घालावा लागतो. आमची नोकरी ही आमचं कर्तव्य आहे, पण कवितेविषयी असलेली जी आमची जवळीक आहे, कारण जिथं कविता आहे तिथं रात्रीतून उठून जायची आमची इच्छा होत असते. आणि म्हणून दौंड सर सुद्धा आणि आम्ही आता जे शिक्षक आहोत, जे शाळेवर आहेत, ते सुद्धा इथं थांबण्याची इच्छा खूप असली तरी सुद्धा पूर्ण वेळ थांबता येणार नाही. म्हणून सुरुवातीला तुमची दिलगिरी व्यक्त करते. आणि दौंड सरांच्या म्हणजे त्यांचा एक प्रतिनिधी या अर्थानेच मी पण सांगते की वेळ जरी दिला नाही तरी आमचं मन इथंच रेंगाळत राहणार आहे, कारण याचं यानंतर कदाचित संस्थेने रेकॉर्डिंग केलेलं असेल आणि ते रेकॉर्डिंग आम्ही अवश्य पाहूया. कारण कविता म्हटलं, कविता म्हणजे काय असतं, तर कविता म्हणजे भावनांना मिळालेल्या शब्दाचं रूप, आणि कविता म्हणजे काळजातल्या शब्दांना दिलेलं मूर्तपणे आणि लाभलेलं शब्दांचं अप्रूप, म्हणजे असं काहीतरी असतं. कधी कधी कविता म्हणजे भावना शब्दात सुद्धा व्यक्त करता येत नाही. इथं अगदी ज्येष्ठ कवी आलेले आहेत, त्यांनी वैचारिक कविता भरपूर सादर केल्या आणि मला असं वाटतं की मला असं वाटतं की इथं सगळे कॉलेजचे विद्यार्थी आहेत, त्यांना थोडंसं बोर झाल्यासारखं झालं असेल, कारण ज्यावेळी कवितांचा विषय निघतो, माझी मुलगी सुद्धा कॉलेजला आहे आणि ती नेहमी म्हणते, ती सुद्धा एक कवी आहे, ती सुद्धा कविता करते, पण ती नेहमी म्हणते की ज्यावेळी आम्ही एखाद्या कवी संमेलनाला बसतो त्यावेळी वैचारिक कविता म्हटलं की आम्हाला बोर होतो आणि म्हणून खास ह्या कॉलेजच्या मित्रांसाठी, मैत्रिणींसाठी एक प्रेम कविता सादर करते. ज्येष्ठ कवींनी हे थोडंसं मला माफ करावं. असले हे खरे की प्रेमात नसते सीमारेषा, जरी असले हे खरे की प्रेमात नसते सीमारेषा आणि नसते ही प्रेमात शब्दांची भाषा. जरी असले हे खरे की प्रेमाला नसते सीमारेषा आणि नसते ही प्रेमात शब्दांची भाषा. प्रेम असते कधी अबोल आणि धुंद, प्रेम असते कधी अबोल आणि धुंद, प्रेमाला असतो मन मोहणारा गंध. पण पण तरीही असावा एक दिवस असाही, पण तरीही असावा एक दिवस असाही, जेव्हा भावना जेव्हा भावनांनी व्हावे मुक्तपणे शब्द प्रवाही, करावे उघड मनातील प्रेमाचे गोड गुपित, करावे उघड मनातील प्रेमाचे गोड गुपित, नि उधळावे अत्तर प्रेमाचे जपलेले हृदयाच्या कुपीत. सांगावे कानात हळूच तू आहेस जीवलगा माझ्यासाठी खास, सांगावे कानात हळूच तू आहेस जीवलगा माझ्यासाठी खास, तुझेच आहेत माझ्या अवतीभोवती भास. वय काहीही असलं तरी प्रेम राहावं चिरतरुण, वय काहीही असलं तरी प्रेम राहावं चिरतरुण. कारण प्रेम करणं हा काही फक्त कॉलेजचे विद्यार्थी किंवा नवतरुणांचा प्रदेश नाही, प्रेम हे वयाच्या पलीकडे गेलेलं असतं. म्हणून वय काहीही असलं तरी प्रेम राहावं चिरतरुण, तसेच राहावे स्मरणात प्रीतीचे मंतरलेले क्षण. फुलून यावा या क्षणांचा पारिजात आणि मन ओंजळीत सांभाळलेले प्रेम भरून घ्यावे काळजात, प्रेम भरून घ्यावे काळजात. आता प्रेमाचा विषय निघालाय तर प्रेम म्हणजे केवळ फक्त माणसाने माणसावर केलेलं प्रेम नाही, तर माझं म्हणणं आहे की प्रेम याचा सर्वात गहिरा रंग म्हणजे देशप्रेम. आणि म्हणून आता पुढच्याच महिन्यात महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवरायांची जयंती येत आहे, त्यासाठी त्यांना एक आदरांजली म्हणून आज तुमच्यासमोर शिवरायांची एक कविता सादर करते. श्वास आणि ध्यास महाराष्ट्राचा, महाराज तुम्ही आमचे छत्रपती. श्वास आणि ध्यास महाराष्ट्राचा, महाराज तुम्ही आमचे छत्रपती. स्वराज्य करून निर्माण केली पावन महाराष्ट्राची माती. पहिल्या पावसाच्या सरीने यावा मृदगंधाचा सुवास, पहिल्या पावसाच्या सरीने यावा मृदगंधाचा सुवास, तसा महाराज आमच्या मनी तुमच्या अस्तित्वाचा प्रवास.
गुलामगिरीच्या तप्त उन्हाने झाली महाराष्ट्राची लाही लाही. गुलामगिरीच्या तप्त उन्हाने झाली होती महाराष्ट्राची लाही लाही. सगळीकडे फिरत होती गुलामगिरीच्या भयाची द्वाही. तेव्हा तेव्हा तुम्ही बरसलात महाराज त्या घनघोर पावसाप्रमाणे. तेव्हा तुम्ही बरसलात महाराज त्या घनघोर पावसाप्रमाणे. मोगलाईचा धुवून टाकला चिखल, सुसह्य केले रयतेचे जिने. काळोखाच्या गर्तेत जेव्हा होत्या अंधारल्या दिशादाही. काळोखाच्या गर्तेत जेव्हा होत्या अंधारल्या दिशादाही, परकीयांच्या चाकरीने नव्हते सुखाचे जगणे आणि मरणेही. झुगारून दिले मोगलशाहीच्या गुलामगिरीचे बंधन. झुगारून दिले मोगलशाहीच्या गुलामगिरीचे बंधन आणि झिजवले महाराज स्वराज्यासाठी तुम्ही तुमच्या आयुष्याचे चंदन. रयतेला करण्यासुखी केला स्वराज्याचा जागर. रयतेला करण्यासुखी केला स्वराज्याचा जागर आणि आईच्या स्वप्नपूर्तीसाठी चाललात आजन्म निखाऱ्यावर. धन्य केली जिजाऊची कूस होऊन प्रजेचा वाली. धन्य केली जिजाऊची कूस होऊन प्रजेचा वाली. शिवबासारखा पुत्र जगी इच्छिते हरेक माऊली. शिवराय आमच्यासाठी तुम्ही निश्चयाचा महामेरू. शिवराय आमच्यासाठी तुम्ही निश्चयाचा महामेरू. अर्पिले जीवन सारे झालात अवघ्या जनांचा आधारू. होऊन आमचा दीपस्तंभ एक वार पुन्हा जन्म घ्या महाराज. होऊन आमचा दीपस्तंभ एक वार पुन्हा जन्म घ्या महाराज. आणि गरजू द्या अखंड रयतेच्या स्वराज्याची गाज, रयतेच्या स्वराज्याची गाज. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. मेढे सरांना मी विनंती करतो की आपण मॅडम मॅडमचा सत्कार करावा. सर्व कवींना विनंती आहे की कोणतंही प्रास्ताविक आपण करू नये, आपली एक रचना या ठिकाणी सादर करावी. व्यास.